मुळात आधी एम आर डी रजिस्टर एग्रीमेंट करून आपल्याला जी नगरपंचायतच्या ताब्यात जागा दिलेली आहे त्यावर जो प्रोजेक्ट होणार आहे तिथे आपण काही मुळात कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड असं काही करत नाही आहोत इकडे कचरा त्या असं लोकांचं मत आहे की तिकडे डम्पिंग ग्राउंड करणार किंवा तिकडे कचरा नेऊन साठवणार तर तसं काही होणार नाही आहे त्याच्यावर फक्त प्रकल्प होणार आहे तर त्यांच्या आधी मी लोकांचा पहिलं म्हणजे जो गैरसमज आहे तो दूर करू इच्छिते की तिकडे काही डम्पिंग ग्राउंड आपण करणार नाही आहोत कचऱ्यावरचा प्रकल्प आहे तो आपण तिकडे सुरू करणार आहोत जी जागा आम्हाला आमच्या ताब्यात दिलेली आहे त्याच्यावर आपण तिकडे आता सध्या मंदार शिरसा नगरसेवक आणि आपले उपनगराध्यक्ष किरण शिंदे हे देखील त्यांना कुठून साहेब बघा मुळात आधी आपल्याला जो हा एम आर टी दिलेला आहे जागा जी दिलेली त्याचा व्यवहार अठ्ठावीस दो एप्रिल दोन हजार बावीस या दिवशी पूर्ण व्यवहार त्यांचा झालेला होता तेव्हा मुळात सत्ता सत्तेवर मी इथे नव्हती नगराध्यक्ष म्हणून करोल मॅडम असतील करोल मॅडम होत्या आणि मंदार शिरसाट हे उपनगराध्यक्ष म्हणून होते त्यावेळी त्यांनी मग विरोध करायला होता आणि शिंदे पण तेव्हा तिकडचे नगरसेवक होते चालक नव्हतं तेव्हाच विरोध करायला होता आता करून उपयोग काय आहे त्यांच्या मुळात ते जेव्हा होते ते तेव्हाच जागेचा व्यवहार करून मडतीने आपल्याला जागा ताब्यात दिलेली आहे आणि जसं सा आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की तिकडच्या लोकांशी त्या दिवशी त्यांचं बोलणं झालं की काही कोणताही प्रॉब्लेम त्यांना नाही होणार कोणताही त्रास नाही होणार असा आपण प्रोजेक्ट उभारणार आहोत तिकडे त्या दृष्टिकोनात आम्ही पुढे वाटचाल करतोय ग्रामस्थांचं म्हणणं की तेव्हा आमदार साहेबांनी सांगितलेला मात्र नाही नाही सर काय त्या दिवशी जेव्हा ग्रामस्थांनी आमदार साहेबांची भेट घेतली तेव्हा त्याच दिवशी संध्याकाळी चार वाजता रेस्ट हाऊसला एमआयडीसी रेस्ट हाऊसला आपण तो डेमो दाखवणार असतो जो आपला प्रोजेक्ट आहे तो दाखवणार असतो ते जे भेटायला आले आमदार साहेबांना एमआरडी सी जे कोणी विश्वस्त होते ते त्यांना आम्ही चार वाजता जेव्हा यायला सांगितलेलं आमची सगळी टीम आमचे अधिकारी आमचे सगळे नगरसेवक तिकडे आम्ही उपलब्ध होतो त्या जागेवर पण समोरून कोण आलेच नाही आम्ही चार ते सहा वाजेपर्यंत एमआरडीसीत रेस्ट हाऊसला होतो पण ते आलेच नाहीत बघायला पण तरी पण त्यांना आम्ही सांगतो अजूनही काय असेल तुम्ही आम्हाला तारीख द्या आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही या इथे बघा नगर पंचायतला आम्ही तुम्हाला बेमो दाखवू शकतो जो काही प्रोजेक्ट आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो जे प्रेझेंटेशन असेल ते पण मुळात काय बघायच्या आधी विरोध करणे साहेब जरा बरोबर नाही काहीतरी आम्ही तुम्हाला त्रास होईल असा कुठलाच प्रोजेक्ट तिकडे आणणार नाही आहोत